मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर या माझ्या नवीन युट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणखीन एक माझा व्यावसायिक मित्र आहे कल्याणचा, तो pf consultant आणि pf master आहे पुऱ्या वर्ल्डमध्ये. आणि अशा मित्राला आज मी इथे भेटायला आलो आहे. आज आपण त्याचं थोडक्यामध्ये एक प्रमोशन करतोय आपल्या डिस्ट्रीब्युटर मार्फत. मित्रांनो, हे त्याचं व्हिजिटिंग कार्ड आहे, बघू शकता. हे त्याचं व्हिजिटिंग कार्ड आहे. त्याच्यामध्ये नाव आहे, pf consultant म्हणून नाव आहे आणि ह्या पाठीमागे त्याच्या सर्व्हिस आहेत. ओके, या सर्व्हिस बद्दल आणि या थोडक्याबद्दल आपण त्याला बोलूया. आपल्याशी आपण मी बोलणार आहे. मित्रांनो, हा माझा मित्र गेल्या त्याला एक 25 वर्षाचा अनुभव. तो कोकिळाबेन हॉस्पिटल ह्या या डिपार्टमेंटमधला HR डिपार्टमेंटमध्ये होता जवळजवळ एक 15 वर्ष. आणि लॉकडाऊन पासून त्याने स्वतःचा एक सर्व्हिस pf consultant एक सर्व्हिस पूर्ण वर्ल्डमध्ये चालू केली. फक्त तो पहिला PFच काढत होता. जेव्हा लॉकडाऊन मध्ये लोकांना PF ची आवश्यकता होती, सगळं ठप्प झालं होतं, तेव्हा ह्या माझ्या मित्राने पूर्ण मुंबई, महाराष्ट्र, भारतभर खूप साऱ्या लोकांचे, तो ग्राहक वर्ग, नोकरदार वर्ग होता, त्या ग्राहकांचे pf त्याने विड्रॉ करून दिलेले आहेत. असं तो सामाजिक काम करतो. आणि आता ह्या वर्षभरापासून pf व्यतिरिक्त तुमचं समजा पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, गॅझेट असेल, शॉपटॅक लायसन असेल, अशा या सगळ्या तो पूर्ण अशा सोयी पूर्ण त्याच्या ग्राहकांना उपलब्ध करून देतो. तर मी माझ्या ग्राहक वर्गाला, माझ्या युट्यूब फॅमिलीला, माझ्या व्हॉट्सअपवरती जे माझे ग्राहक माझे स्टेटस बघतात त्या सगळ्यांना आव्हान करेन की तुमचं pf संदर्भामध्ये काही काम असेल तर ह्या माझ्या मित्राचं मी तुम्हाला मोबाईल नंबर, ॲड्रेस, नाव वगैरे सगळं देईन, त्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. आता आपण थोडक्यात त्यालाच विचारूया की तो त्याच्या व्यवसायाबद्दल एक 5 मिनिटं थोडक्यात सांगेल, म्हणजे तुम्हाला अजून त्याच्याबद्दल माहिती मिळेल. बोला मित्र, बोल मित्र.
नमस्कार, मी दयानंद सोनताटे, DS enterprises PF consultant आणि डिजिटल सर्व्हिसेस या अंतर्गत मी गेली 4 वर्षे या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. आजतागायत जवळजवळ 1000+ लोकांना त्यांच्या हक्काचा PF मी काढून दिलेला आहे. आज आपली USP आहे की त्यांना कुठेही न येता घर बसल्या फक्त मला व्हॉट्सअपला डॉक्युमेंट्स पाठवायचे आहेत. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9892461646. गुगलवर जाऊन फक्त DS enterprises कल्याण सर्च करा, त्याच्यामध्ये तुम्हाला इत्थंभूत माझी माहिती मिळेल. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, व्हॉट्सअपला मला फक्त डॉक्युमेंट्स पाठवायचे आहेत आणि तुम्हाला अत्यंत वाजवी दरामध्ये तुमचं आवश्यक काम पूर्ण होईल, ज्यामध्ये मी pf सोबत, pf withdrawal सोबत मी PAN card, passport, gazette, domicile certificate, Udyam registration certificate आदी कुठल्याही ऑनलाईन सर्व्हिसेस घर बसल्या अगदी माफक दरामध्ये मी करून देतो.
माझा पुन्हा एकदा संपर्क नंबर सांगतो, गुगलवर फक्त सर्च करा DS enterprises.
सर, संपर्क तुम्ही सांगू नका, तुमचा जो संपर्क आणि तुमचं नाव आहे तोला आपण डिस्क्रिप्शन मध्ये देऊ, कारण का तुम्ही बोलणार आणि मी खाली कंटेंटमध्ये थोडक्यामध्ये तुमच्याबद्दल सविस्तर मी माझ्या ग्राहकांना सांगणारच आहे. तर मी त्या माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये त्यांचं नाव, नंबर, कॉन्टॅक्ट सगळं देईन. जर pf संदर्भात किंवा ऑनलाईन सेवा संदर्भात तुम्हाला काही काम असेल त्या माझ्या मित्राला नक्की कॉन्टॅक्ट करा. माझ्या यूट्यूब चॅनलचा उद्दिष्टच ते आहे की स्वतःच्या बरोबर स्वतःचा व्यवसायाचं प्रमोशन करण्याबाबत आपण अग्रेसर असतोच, पण आपल्या इतर व्यावसायिकांचंही प्रमोशन करतो यूट्यूब चॅनल मार्फत, व्हॉट्सअपवरती. तर बाबा एकमेकांना आपण अशा प्रकारे सगळ्यांनी आपण सपोर्ट करायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे, पाठिंबा द्यायला हवा. तर मी माझ्या या मित्राला त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद.